देशभरात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. एकूण 7 टप्प्यात पार पडणाऱ्या या निवडणुकीचे 2 टप्पेही पूर्ण झालेत. एकीकडे गेलेली सत्ता मिळवण्यासाठी काँग्रेस मित्रपक्षांसह रान उठवताना दिसतेय, तर अबकी बार 400 पारचा नारा देत पुन्हा एकदा सत्ता मिळवण्यासाठी रिंगणात उतरलेल्या भाजपला काही जागांवर मात्र चिंता सतावतीये. देशभरात काही राज्यात भाजप कमकुवत आहे किंवा युती मजबूत नसल्यानं पराभवाचा सामना करावा लागू शकतो. महाराष्ट्रातही पक्षफुटीमुळे राजकीय गणित बदलताना दिसत आहेत. देशभरात भाजपला कोणत्या जागांवर चिंता आहे आणि का, हे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. भाजप तिसऱ्यांदा सत्तेत येण्यासाठी प्रयत्नशील आहे. नरेंद्र मोदी यांच्याकडून देशभरात सभांचा धडाका सुरू आहे. पण निवडणुकीच्या तोंडावर भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणानुसार काही जागांवर जिंकण्यासाठी भाजपला मोठी कसरत करावी लागणार आहे. यात महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिशा, कर्नाटक, पंजाब, दिल्ली आणि हरियाणा या राज्यांमध्ये जवळपास 160हून अधिक जागांवर भाजपसाठी जिंकणं अवघड असल्याचं बोललं जात आहे. त्याचं कारण या राज्यांमध्ये स्थानिक पक्षांची असलेली ताकद, ज्याचा त्या त्या ठिकाणी भाजपने केलेल्या युतीवर परिणाम होताना दिसतोय. यासोबत इतरही अनेक कारणं आहेत ज्यामुळे भाजपसाठी 370 पारचं स्वप्न अवघड दिसतंय. बिहारमध्ये ऐन निवडणुकीच्या तोंडावर नितीश कुमार इंडिया आघाडीतून बाहेर पडले. इथं भाजपनं नितीश कुमारांच्या जेडीयूशी युती केली, पण जेडीयू आणि लोक जनशक्ती पार्टीबाबत असलेल्या नाराजीचा फटका भाजपला इथं बसू शकतो असं बोललं जात आहे. ओडिशात बिजू जनता दलाशी आणि पंजाबमध्ये अकाली दलाशी युतीत फारसं यश आलं नसल्यानं इथं देखील भाजपचा मार्ग अवघड दिसतोय. हरियाणातही भाजपनं चौटाला यांच्या INLD सोबतची युती तोडली आहे. याचा फटका इथं भाजपला बसू शकतो. झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांना केलेली अटक आणि दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांना केलेली अटक भाजपसाठी नुकसानकारक ठरू शकते. खास करून दक्षिणेतल्या राज्यांचा विचार केला तर केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक तसंच तेलंगणा या राज्यांमध्ये स्थानिक पक्ष मजबूत आहेत. त्यामुळं इथं भाजपसाठी कसरतीचं चित्र आहे. काही ठिकाणी युती केली असली तरी त्यातही नाराजी असल्यानं मतांवर त्याचा परिणाम होऊ शकतो. राज्याचा विचार केला तर गेल्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपमध्ये युती होती. त्यावेळचं चित्र जाणून घेऊयात आकडेवारीच्या माध्यमातून. गेल्या निवडणुकीतले चित्र पाहिलं तर राज्यात 48 जागांपैकी भाजपनं 23 जागा जिंकत आघाडी घेतली होती. शिवसेनेनं 18 जागा मिळवल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस 4 जागांवर तर काँग्रेस एका जागेवर जिंकली होती. AIMIMनं एका जागी विजय मिळवला होता तर एका जागेवर अपक्ष निवडून आला होता. हे झालं गेल्या वेळचं चित्र. यंदा मात्र स्थिती पूर्णपणे बदललेली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात फूट पडल्यानं महायुती आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे पक्ष विभागले गेलेत. त्याचा परिणाम राज्यात ठिकठिकाणी दिसू शकतो. मतदानाची टक्केवारी पाहिली तर गेल्या निवडणुकीत म्हणजे 2019 मध्ये देशात 67.40% इतकं मतदान झालं होतं. यंदा आतापर्यंत 2 टप्पे पूर्ण झालेत. त्यात पहिल्या टप्प्यात 66.14% तर दुसऱ्या टप्प्यात 66.71% इतकी मतदानाची टक्केवारी समोर आली आहे. कमी प्रमाणात मतदान होणं हे सत्ताधारी पक्षासाठी चिंतेची बाब असल्याचं बोललं जातं.
बेरोजगारी, महागाई, समान नागरी कायदा, मणिपूरमध्ये झालेला अत्याचार, अँटी इन्कम्बन्सी असे बरेच मुद्दे या निवडणुकीत कळीचे ठरताना दिसत आहेत. या सगळ्यात इंडिया आघाडीच्या माध्यमातून विरोधकांनी वातावरण निर्मिती केली आहे. भाजप आणि मित्र पक्षांनी देशभरात इतर पक्षातल्या अनेकांना आपल्या पक्षात प्रवेश दिलाय. त्यामुळं मूळ भाजपचे असलेले नेते दुखावले गेले. गटातटात विभागलेली मंडळी किती मदत करणार हेही पाहावं लागेल. एकूण काय तर भाजपसाठी ही निवडणूक 2014 आणि 2019 इतकी सोपी नक्कीच नाहीये. नेमकं काय होईल यासाठी आपल्याला 4 जूनची वाट पाहावी लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबाबत कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.